रक्षाबंधनाला भाऊ आपल्या बहिणीला तिचं रक्षण करण्याचं वचन देतो, पण एका भावाने या नात्याला लाजवणारं कृत्य केलंय. त्याने राखी बांधल्यानंतर बहिणीवर अत्याचार करून तिचा जीव घेतलाय. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधून घेतली आणि त्याच रात्री जिला रक्षण करण्याचं वचन दिलं त्याच चुलत बहिणीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केली. ही संतापजनक घटना उत्तर प्रदेशातील औरैया जिल्ह्यातील बिधुना गावात घडल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी भावाला अटक केली आहे. दहा ऑगस्टला या मुलीच्या वडिलांनी पोलिसांना माहिती दिली की त्यांच्या मुलीचा संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला. ही मुलगी चौदा वर्षांची होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेतला. या प्रकरणी पोलिसांनी संशयाच्या आधारे चुलत भावाला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने दारूच्या नशेत हे केल्याचं सांगितलं. त्याला माहिती होतं की त्या रात्री मुलीची आई आणि बहिणी बाहेरगावी गेल्या आहेत. त्याने पाहिलं की वडील बाहेर झोपले आहेत. तो खिडकीतून घराच्या आत गेला आणि त्याने तोंड दाबून तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तिने कोणालाही काही सांगू नये म्हणून त्याने तिचा गळा आवळून खून केला. शवविच्छेदनात मुलीच्या नखांमध्ये आणि हातावर केस आढळले. पोलिसांनी आरोपीच्या केसांशी ते जुळवण्यासाठी नमुने घेतले. हे नमुने झाशी येथील फॉरेन्सिक सायन्स लॅबमध्ये पाठवण्यात आले. डी एन ए चाचणी केल्यानंतर मुलीवर अत्याचार करणारा हा भाऊच आहे हे निश्चित झाले. पोलिसांना विश्वास आहे की पुराव्याच्या आधारे पीडितेला न्याय मिळेल आणि गुन्हेगाराला शिक्षा होईल. चुलत बहिणीवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या चुलत भावाचे दहा वर्षांपूर्वी मुलीच्या आईशी संबंध होते. त्यावेळी मुलगी फक्त चार वर्षांची होती. आरोपी तेहतीस वर्षांचा आहे. चौकशी दरम्यान त्याने सांगितले की दोन हजार पंधरामध्ये तो तेवीस वर्षांचा असताना काकू आणि त्याच्यात संबंध निर्माण झाले, जे दोन वर्षे सुरू होते. एक दिवस काकांनी दोघांनाही रंगेहात पकडलं. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी दोघांनाही समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ऐकले नाहीत. यामुळे आरोपीच्या कुटुंबाने दोन हजार सतरामध्ये त्याचे लग्न इटावा जिल्ह्यातील एका मुलीशी लावून दिले. आरोपीला चार वर्षांची मुलगी आणि चार बहिणी देखील आहेत.